हा, तो काय खाली बसलाय.
तो बघा.
अरे
हा हा, हे क्या
जाऊन लपतात कुंडीच्या खालच्या भागामध्ये हा लपून बस.
हे
किधर है? कितना बारिश है,
या डब्याच्या खाली आहे. हा,
त्याच्या आत आहे.
बारिश कितना है, इतने बारिश में किधर से आया?
अरे मैं कैसे, अब बारिश अगल बगल सब जंगल ही है ना, गांव ही है, तो आएगा ही ना. मेरे को लगता है इस गेट के नीचे, इस के नीचे.
किधर है? बड़ा है क्या?
नाही हो, छोटा लहान आहे वाटतं.
हाँ सुनो ध्यान से सुनो, मराठी कळतं ना?
हाँ हो मग.
तिकडे तिकडे गेला नाही पाहिजे. हा, तिकडे एकदा गेला मग नाही भेटणार. ह्याच्या आतमध्ये ना, ऐका माझा, ह्याच्या आतमध्ये एक ती कुंडी आहे, कुंडीमध्ये झाड आहे, तो कुंडी सगळं बंद कर.
हा हा हा.
याच्या कुंडीत झाडात असेल या
अच्छा,
एवढा पण मोठा नाही रे, लहान आहे.
या खाली असेल.
तुम्ही काही काळजी करू नका, ते बरोबर पकडतील, तुम्ही फक्त बघा.
आणि रेटल Snake हा, हा रेटल Snake आहे.
रेटल Snake अपने इधर नहीं मिलता.
मग कुठला आहे हा?
<laughs>
सॉरी sorry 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 sorry.
मारना होता तो इतने बारिश में आते क्या?
हा हा, कुंडीच्या खाली असेल या कुंडीच्या झाडामध्ये असेल?
बघू बघू आपण बघू, तुम्ही काही काळजी नका करू. छोटा आहे ना?
हा आहे, थोडी 1.5 फुटाचा आहे
अच्छा.
हा, तो काय खाली बसलाय.
तो बघा.
अरे आप
हा
कोणता आहे तो?
बोले ना रॅटल रॅटल, ये रॅटल नहीं, ये रसल वायपर Snake.
हा हाँ, डेंजर है रसल वाइपर, अभी मेरे भी ध्यान आया.
हा, रसल वायपर आहे.
हा, तर हा एक विषारी साप.
हाँ, लय विषारी है रसल वाइपर बोला.
हा, घोणस बोलतात हिला आमच्याकडे, आणि काही भागात परड, इंग्लिशमध्ये Russell viper.
हाँ हाँ, Russell viper dangerous Snake है.
हा, खूप जास्त.
तो बघा. हाँ, हे क्या देखना, निकालना नहीं, इधर निकालने का तभी
हे बघा, पावसाळ्यात कुंड्या तर आपण लावतो, पण जिथे जिथे सापाला जागा भेटते ना तिथे तिथे साप जाऊन लपतात. कुंडीच्या खालच्या भागामध्ये हा लपून बसलाय.
ले ले
एवढूशाच जागा आहे त्याला लपायला, तरी देखील एवढूशा जागेत गोंधळी मारून असा बसलाय. आता ह्याला लोक बरेचसे अजगराचे पिल्लू पण समजतात आणि असं सहज पकडायला जातात आणि मग हा चावला की मग जीवाला धोका निर्माण करून घेतात. खूप असा विषारी जातीचा घोणस साप मित्रांनो. काही जण याला आग्या खूप असं बोलतात. आणि खूप जास्त पाऊस आहे आमच्याकडे, मी पूर्ण भिजली आहे. ते video जास्त दिसत नाही, पण असं सुका कपडा नाही माझ्या अंगावर, सगळे भिजलेले कपडे आहेत. तरी दादांनी एक छान आयडिया केली होती की त्याच्यावर ना खूप सुंदर पद्धतीने त्यांनी ड्रम मांडून ठेवला होता, त्याच्यामुळं साप कुठेच जायचा काही चान्सेस भेटला नाही सापाला आणि तो लगेच भेटला.
video के साथ ले आओ के साथ.
तर एकदा ओळख सांगते तुम्हाला, मग आपण काय करू, या सापाला लगेच पॅक करून टाकू मित्रांनो. तर ह्या सापाला कसं ओळखायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सांगते की आता जशी थंडी चालू होईल ना, हे साप तुम्हाला दिसणार.
नहीं ना इधर
जास्त करून रात्रीचे दिसणार. तर बघू शकता त्रिकोणी आकाराचं पूर्णपणे तोंड आहे मित्रांनो, आणि वरती डोक्यावर व्ही आकाराचं एक चिन्ह आहे, इंग्लिशमध्ये जो व्ही असतो तो, आणि त्याच्या मानेपासून ते त्याच्या शेपटीपर्यंत पूर्ण काळी शंकरपाळीसारखी किंवा एखाद्या रुद्राक्षाच्या माळेप्रमाणे त्याच्या पूर्ण मानेपासून ते शेपटीपर्यंत सगळी अशी काळ्या रंगाची एक साखळी आहे. चॉकलेटी साईडला थोडीशी काळी आणि त्याच्या पुन्हा साईडला एक पांढरी कलरची बॉर्डर. नीट बारीक निरीक्षण जर तुम्ही केलं ना, हो करतो ना अटॅक, असं नाही करत पूर्णपणे.
अटॅक करतो हा तो भाऊ.
ज्यावेळेस भीती आणि अटॅक करायच्या अगोदर आवाज सुद्धा करतो, आपल्याला आधी चेतावणी देतो. तर ही साखळी आणि असेच गोल धबे पोटाच्या दोन्ही बाजूला असतात, अलीकडं पण म्हणजे डावे आणि उजव्या दोन्ही बाजूला. आणि सोनेरी थोडेसे डोळे.
अरे भाऊ मध्ये माझे केलेला
आता आपण काय करूयात, त्याला अजून काय आपल्यापासून भीती जाणवली नाही, त्यामुळे तो असा स्तब्ध थांबलाय. ज्यावेळेस तो चिडतो, ज्यावेळेस त्याला छेडलं जातं, ज्यावेळेस त्याला त्रास दिला जातो किंवा जास्त आपण खूप जवळ जातो, त्यावेळेस तो एक प्रकारचा आवाज काढतो आणि आपल्याला चेतावणी देतो, माझ्याजवळ तुम्ही येऊ नका नाहीतर मग मी चावेल. <laughs> तर आता आपण त्याला पॅक करून घेऊ. विषारी साप आहे मित्रांनो. तो
त्याचं मला बस झालं तुमचं video समोर
नाही, ते काय झालं, तर आपण सगळे हल्लो ना तर मग ते पाहिलं हालचाल आपली, त्याच्यामुळे तो आता निघालाय.
जाण्याच्या मार्गावर आहे.
हा अगदी असं शांत वाटतं आपल्याला, स्पीड खूप असतो त्याला. हे बघा स्पीड बघा. पाऊस खूप पडतो मित्रांनो, त्यामुळे बरणीमध्ये भरते, कारण बॅग पूर्ण ओल्या झाल्यात पावसाने, त्यामुळे त्याला श्वास नाही घेता येणार मग बॅगेत, त्याच्यामुळे बरणीत भरूयात आपण.
तिथे गेला, तिथे गेला.
तिकडे आला.
जाऊ दे, काय विषय नाही त्याचा. थोडं श्वास घेत नाही आणि त्याला थांबून घेतलं.
हा, तो आवाज करतोय का?
आवाज करतो ना.
हो. अरे पूर्ण वर तो.
अरे बाई, तिथं चिखल आहे ना, त्याला साईडला म्हणून हे खूप काळजी घ्यावी लागते पॅक करताना.
हा तोंड, हा त्यांना काय बघ निघाल, शेपटी निघाली आहे.
सेफ्टी आहे, घालते ना त्याला. हे जमलं, हे ट्रेनिंगचा भाग आहे हा. हे असं बाईट होतात लोकांना ज्याला माहिती नाही त्याला, त्यामुळे ज्याला माहिती नाही त्याने पिशवीत असं बरणीत भरण्याचा प्रयत्न तर चुकून पण
तू साप वाजवतो काय? शेपटी हाच वाजवतो? नाही, शेपटी
नाही. नाही, तो तुम्ही बोलले ना रॅटल Snake, तो वाजवतो, तो आपल्या भागात नाही आहे.
तो वाजवतो.